नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धाचे खरे हिरो आहे आपले जवान, पण भारत पाकिस्तान युद्धाचं स्वरूप चेंज करणार आणि खरा गेम चेंजर ठरणार आहे AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम, ज्याचा उल्लेख काही जण भारताचा Iron Dome म्हणून सुद्धा करत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया की AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम नेमकं आहे तरी काय आणि कशा प्रकारे हे काम करतं आणि कशा प्रकारे हे इस्रायलच्या आयर्न डोमपेक्षाही बेटर आहे, समजून घेऊया. चला, आपण जर बघितलं तर 7 मे रोजी भारताने पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानची जी काही दहशतवादी तळं जी आहे ती उद्ध्वस्त केली. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने आपल्याकडे तुर्कीकडून घेतलेले सुंगार ड्रोन जे आहे ते पाठवले. या ड्रोन जे आहे एकदम चीप क्वालिटीचे ड्रोन आहे, ठीक आहे, स्वस्तातले ड्रोन आहे, ज्यावर एक गन बसवलेले असते आणि कधी कधी या गनच्या जागी बॉम्ब सुद्धा बसवलेला असू शकतो आणि ते आपल्याकडे पाठवले. ठीक आहे, त्याचबरोबर जर बघितलं त्यांनी शॉर्ट रेंजचे क्रूज मिसाईल आणि शॉर्ट रेंजचे बॅलिस्टिक मिसाईल, जसं की फतेह 2 नावाचं मिसाईल जे आहे जे त्यांनी इराणकडून घेतलेलं आहे ते भारतावर पाठवलं. ठीक आहे, मग आपण जर बघितलं भारताकडे हे ड्रोन मिसाईल जेव्हा पाठवण्यात आले त्याचा सामना भारताचं जे काही AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम आहे आणि S-400 air defence system जे आहे तर त्या दोघांनी मिळून सामना केलेला आहे. मग त्यामध्ये भारताचं जे AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम आहे हे इंडिजिनियस म्हणजे स्वदेशी आहे. ठीक आहे, याला कुणी बनवलेलं आहे तर याला DRDO आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या दोघांनी मिळून बनवलेलं आहे. सध्या याचं उत्पादन जे आहे ते भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडच्या माध्यमातून घेतले जात आहे. सप्टेंबर 2024 मध्ये AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टमच्या 100 युनिट जे आहे त्या भारतीय लष्कराला देण्यात आलेले आहे सप्टेंबर 2024 मध्ये. ठीक आहे, मग आपण जर बघितलं तर AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम नेमकं आहे तरी काय, तर बघा मित्रांनो, हे जे एअर डिफेन्स सिस्टम आहे हे वेगवेगळ्या गोष्टींचं कोलॅबरेशन आहे, इंटिग्रेशन आहे. जसं की आकाश मिसाईल यामध्ये आपल्याला बघायला मिळतं, ठीक आहे, शॉर्ट रेंजचं. त्यानंतर medium range surface to air missile, ज्याला आपण MRSAM, medium range surface to air missile हे आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. शॉर्ट रेंजचा आकाश मिसाईल आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. त्याचबरोबर जर बघितलं तर man portable anti defence system जे आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. ठीक आहे, म्हणजे माणूस एक सिंगल व्यक्ती जो आहे तर तो सुद्धा चालू शकतो अशा प्रकारचं एअर डिफेन्स सिस्टम आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर ZU-23 rocket artillery gun आपल्याला यामध्ये बघायला मिळतात आणि त्याचबरोबर DRDO ने डेव्हलप केलेलं D4 anti drone system आपल्याला यामध्ये बघायला मिळतं. मग आता आपण जर बघितलं तर या गोष्टींनी मिळून जे बनतं त्याला आपण AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम म्हणतो. मग आता समजून घ्या की आकाश मिसाईलचा वापर कधी केला जातो, जेव्हा टार्गेट जे आहे ते शॉर्ट रेंजमध्ये असेल, एक 30, 40, 50, 60 अशा किलोमीटरमध्ये जर टार्गेट असेल तर तेव्हा आकाश मिसाईलचा वापर केला जातो. त्यानंतर मीडियम रेंजसाठी समजा 70 ते 100 किलोमीटरसाठी आपण जर बघितलं तर medium range surface to air मिसाईलचा वापर जो आहे तो केला जातो. ठीक आहे, त्यानंतर एखादं टार्गेट जे आहे ते 30 किलोमीटरपेक्षाही समजून घ्या आपल्या जवळ आला असेल तर तेव्हा मॅन पोर्टेबल अँटी डिफेन्स सिस्टमचा वापर केला जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर खूप सारे टार्गेट एकदाच लॉन्च केले गेले जात असेल तर तेव्हा मिसाईलने ते पाडायचे असेल तर खूप खर्च येतो, बरोबर. मग त्यासाठी आपण गन सुद्धा डिप्लॉय केलेले आहे. टार्गेट जर जवळ आले असतील तर हे man portable anti defence system आणि Z-23 gun जे आहे तर त्या दोघं मिळून हे जे टार्गेट आहे हे पाडण्याचं काम करतील. आणि त्याचबरोबर शत्रूचे जे काही ड्रोन वगैरे आपल्याकडे येणार आहे तर त्याला जाम करण्यासाठी, ठीक आहे, त्यामध्ये इलेक्ट्रिक गोष्टी तर असणारच आहे, त्यांना जाम करण्यासाठी DRDO ने D4 anti drone system जे आहे ते विकसित केलेलं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर या AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम मध्ये आपल्याला काय बघायला मिळतं तर प्रॉपर रडार बघायला मिळतं, ठीक आहे. म्हणजे कुठून कोणती गोष्ट कधी येते हे आपल्याला यानुसार समजतं, ठीक आहे. त्याचबरोबर रिअल टाइम मॉनिटरिंग आपल्याला इथं समजतं की सध्या ती गोष्ट कुठं आहे, कुठपर्यंत आली, ठीक आहे. म्हणजे रिअल टाइम मॉनिटरिंग आपल्याला कळतं की किती सेकंदात येणार आहे, किती मिनिटात येणार आहे, ठीक आहे, हे आपल्याला समजतं. ऑटोमॅटिक टार्गेटिंग आहे, यामध्ये जर आपण बघितलं तर जे काही ZU-23 rocket artillery, त्याचबरोबर जर बघितलं तर आकाश मिसाईल आणि medium range surface to air missile यांना माणसांची सुद्धा गरज नाहीये, ठीक आहे. ऑटोमॅटिक ते जाऊन काय होणार तर टार्गेटला हिट होणार आहे. इथं फक्त जर आपण बघितलं तर मॅन पोर्टेबल अँटी डिफेन्स सिस्टमला फक्त इथं माणसाची गरज आहे, बाकी आपण जर बघितलं तर ऑटोमॅटिकच हिट होणार आहे. आणि इथं आपले जवान कधी लागणार आहे तर जेव्हा टार्गेट खूपच जवळ आलेलं असेल तेव्हा आपल्या जवानांची गरज इथं भासते, ठीक आहे. आपण जर बघितलं तर पुढे जाऊया, यामध्ये काय काय आहे तर मी तुम्हाला सांगितलं man portable anti defence system आहे, आकाश मिसाईल आहे, medium range surface to air missile आहे, Z-23 gun आहे, अँटी ड्रोन सिस्टम आहे, ठीक आहे, जसं की DRDOचं D4 DRDOने बनवलेलं आहे. मग या सगळ्या गोष्टींचा यामध्ये समावेश होतो. आणि मोबिलिटी म्हणजे आपण जर बघितलं मोबिलिटी म्हणजे काय तर आपण हे जे काही आपलं जे काही AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम जे आहे तर ते एका गाडीवर बसवण्यात आलेलं आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये दिसत असेल अशा प्रकारे ट्रक जे आहे तर त्यावर ते बसवण्यात आलेलं आहे. यावरच रडार असतं, यावरच सगळे मिसाईल असतात, ठीक आहे. आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपण इझिली याला घेऊन जाऊ शकतो. तर याने जर बघितलं तर युद्धामध्ये खूपच महत्वाची भूमिका जी आहे ती पार पाडलेली आहे. मग आता हे इस्रायलच्या Iron Dome पेक्षा बेटर कसं आहे, ठीक आहे, हे थोडं समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, हे डेव्हलप कोणी केलेलं आहे तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि DRDO ने. तर इस्रायलचं जे Iron Dome आहे ते राफेल ॲडव्हान्स डिफेन्सने डेव्हलप केलेलं आहे. बरं ठीक आहे, आता बेटर कसं काय तर हे थोडं समजून घेऊया. आपण जर बघितलं तर इस्रायलचं Iron Dome जे आहे ते शॉर्ट रेंज टार्गेट जे आहे तर त्यांनाच टॅकल करू शकतं, पण आपल्यामध्ये शॉर्ट रेंज, मीडियम रेंज, अगदी क्लोज रेंज यांना सुद्धा टार्गेट केलं जाऊ शकतं आकाशतीरच्या माध्यमातून. आपण जर बघितलं तर इस्रायलचं Iron Dome एका ठिकाणी बसवण्यात आलेले आहे, ठीक आहे, ते मूव्ह नाही करू शकत. पण आपलं जे AKASHTEER आहे ते कंटिन्यू मुव्हेबल आहे. समजून घ्या, शत्रूला समजलं की यांचे एअर डिफेन्स सिस्टम या या ठिकाणी आहे, तर ते उद्या जाऊन मल्टिपल रॉकेट लॉन्च करून त्याला हिट करू शकतात. पण आपण जर बघितलं तर AKASHTEER कंटिन्यू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतं, ठीक आहे, त्यामुळे त्याचं स्पेसिफिक ठिकाण शत्रूला कळत नाही. त्याचबरोबर जर बघितलं तर इस्रायलचं Iron Dome जे आहे ते फक्त रॉकेटला उडवण्यासाठी, मिसाईल्सला उडवण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. मात्र भारताचं AKASHTEER जे आहे ते मिसाईल्स तसेच ड्रोनला इथं डिस्ट्रॉय करण्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे. आता आपण जर बघितलं तर Iron Dome मधून एक मिसाईल जर आपण लॉन्च केलं, ठीक आहे, एक रॉकेट जर आपण फायर केलं शत्रूवर, तर त्यासाठी 70 ते 90 लाख रुपये खर्च येतो. पण AKASHTEER मधून एक रॉकेट जर आपण लॉन्च केलं ते 5 ते 10 लाख रुपये खर्च येतो. त्यामुळे लवकरच याची निर्यात सुद्धा वाढणार आहे. तर अशा प्रकारे आपण AKASHTEER एअर डिफेन्स सिस्टम समजून घेतलं काय आहे, कसं काय हे बेटर आहे Iron Dome पेक्षा, हे सुद्धा बघितलेलं आहे. जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल, हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुमच्या ओळखीतलं कोणी MPSC ची तयारी करत असेल तर MPSC राज्यसेवा परीक्षेसाठी आपल्याकडे बॅचेस आहे. त्यानंतर जे काही PSI, STI, ASO, ठीक आहे, सब रजिस्ट्रार यांच्यासाठी ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या आपल्याकडे बॅचेस आहे, ठीक आहे, फाउंडेशन बॅच आहे, प्रीसाठी वेगळ्या बॅच आहे, रिव्हिजन बॅच आहे आणि प्लस तुम्हाला नोट्स सुद्धा बघायला मिळतील. यासाठी तुमच्या ओळखीचं किंवा तुम्ही जर तयारी करत असाल तर आपला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि इंस्टाच्या पेजला फॉलो करा. थांबूया मित्रांनो आपण इथं, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.